नमस्कार मित्रांनो, लेखनकौशल्य चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. आजची बोधकथा जगण्याला दिशा देणारी कथा आहे. आयुष्यामध्ये करण्यासारखं खूप काही आहे, पण आपण करत नाही, कुठंतरी गुरफटून राहतो. म्हणून मित्रांनो, हा विचार तुमच्यासाठी मोडून टाका. एकदा एका राजाने दोन गरुडाची पिल्लं आणली. त्यातला एक गरुडाचं पिल्लू राजाने आपल्या हातावर घेतला आणि हाताला झटका देऊन त्याला आकाशात उडवलं. लगेच तो आकाशात उंच उंच झेप घ्यायला लागला. दुसरा मात्र तो फांदीवर बसूनच होता, तो उडेच ना. ते पाहून राजाला फार दुःख झालं. त्यानं आपल्या राज्यात दवंडी पेटवली की जो कोणी त्या दुसऱ्या गरुडाला आकाशात उडवायला लावील त्याला सुवर्णमुद्रा बक्षीस देण्यात येईल. हे ऐकून बक्षिसाच्या मोहाने अनेक लोक आले, पण कोणीही गरुडाला उडू शकलं नाही. तेव्हा दवंडी ऐकून एक गरीब शेतकरी राजाकडे आला आणि म्हणाला, मी गरुडाला उडवण्याचा प्रयत्न करतो, अशी त्यानं राजाला विनंती केली. अनेक रथी महारथी थकले, तिथे हा फाटका काय करणार असा विचार राजाच्या मनात आला. पण गरुड उडणं आवश्यक होतं, म्हणून त्यानं त्याला सहमती दिली. शेतकरी गरुडाकडे गेला आणि परत आला. राजाने विचारले, का रे, उडला का गरुड? तेव्हा शेतकऱ्याने आकाशाकडे बोट दाखवलं. राजानं बोटाच्या दिशाने आकाशाकडे बघितलं. काय आश्चर्य, तो दुसरा गरुड पहिल्या गरुडापेक्षा उंच भरारी घेत होता. राजा आश्चर्यचकित होऊन बघत राहिला. त्या धक्क्यातून सावरल्यावर त्याने शेतकऱ्याला विचारलं, अरे तू हे कसं काय केलंस? तेव्हा शेतकरी म्हणाला, मी काही फार वेगळं केलं नाही. मी फक्त गरुड बसलेला होता ती फांदी मोडून टाकली आणि त्याबरोबर त्याने उंच आकाशात भरारी घेतली. दोस्तांनो, आयुष्यात अनेक जण असेच कोणत्या न कोणत्या तरी फांदीला चिटकून बसलेले असतात. कोणी त्याच्या शेतीबाडीला, तर कोणी परंपरागत व्यवसाय, तर कोणी छोट्या मोठ्या नोकऱ्यांना. या छोट्या मोठ्या फांद्याला चिटकून राहून जे मिळेल त्यावर भागवण्याच्या नादात त्यातल्या गरुडाला तो विसरून जात असतात. मिळेल ती नोकरी करायची, मग घर घ्यायचं, मुलं झाली की त्यात शिक्षण, मग त्यांचे सेटलमेंट, लग्न, हे सारं करत करत निवृत्त व्हायचं, बस संपलं आयुष्य. यालाच मध्यमवर्गीय कूपमंडूक मानसिकता म्हणतात. अरे कधीतरी स्वतःमध्ये डोकावून बघा, आयुष्य म्हणजे फक्त इतकंच आहे का? तुमची फांदी तोडायला कोणी येणार नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला आकाशात उंच उडायचं असेल तर तुम्ही तुम्हाला तोडावं लागेल ती फांदी. कधीतरी स्वतःच तोडून बघा.
तुम्ही जितकं समजताय त्याच्यापेक्षा खूप काही आहे आयुष्यात, जे खूप मोठं आहे, विशाल आहे. पण तुम्ही स्वतःला पारंपरिक मध्यमवर्गीय चार भिंतीमध्ये कोंडून घेतलेलं आहे. आणि त्याहून अधिक चिंतेची बाब म्हणजे त्या चार भिंतींना तुम्ही विश्व समजत आहात. मित्रांनो, ठीक आहे, तुम्ही जगा जगत असाल, पण कृपया कृपया तुमच्या मुलांना तरी या फांद्यांना बांधून ठेवू नका. त्यांना तरी उंच उडू द्या. स्वच्छंद मनसोक्त तरी आकाशात शक्य झालं तर मोडून टाका त्या फांद्या. मग बघा फांदीवरचा पक्षी कसा बिगंदराला जातो. मित्रांनो, हा विचार नक्की करा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.